नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. महालक्ष्मी गौरी माता स्थापना शेवाळकर कुटुंबांची शंभर वर्षाची परंपरा कायम. पुसद तालुक्यातील येरावर लेआउट इथं वास्तव असणारे नत्तू अप्पा शेवाळकर परिवार यांच्या इथं गौरी महालक्ष्मी माता दरवर्षी मोठ्या भक्तिभावाने स्थापन केली जाते. शंभर वर्षाचा अधिक कार्यकाळ झाला आहे, तरी पिढ्यां तीन पिढ्यांचा वारसा असून अखंड उत्साहात धार्मिक कार्य पार पडते.
सोन पावली आली आली गबर आली, सोन पावली आली. चल बाई चल ग खेळूया फुगडी, फुगडी चमचम करते या मोत्याची बुगडी, फुगडी. गौर मध्ये गौर गुलाबी गौर वेड सारंना लावी ग, रवीना मनीषा जुही उर्मिला माधुरी आणि श्रीदेवी ग. चला बाई चला ग खेळूया फुगडी, चमचम करते मोत्याची बुगडी, गौरबाई गौर चंद्राची कोर किती थोरवी गावी ग, आदि माया ही आदि शक्ती विश्वमाऊली देवी ग. नणंद भावजाईची जोडी ग करील छेडा छेडी, नणंद भावजाईची जोडी ग खेळाला आली गोडी, नणंद भावजाईची जोडी ग फुगडी खेळून उखाणे बोलून कुंकवान न्हाली. आली गबर आली, सोन पावली आली. माहेर कसलं सासर कसलं जुना जमाना गेला, आमच्या गौरीनं स्त्रीमुक्तीचा साज नवा हा केला. अशी पाहू नको पाहू नको ग, अशी पाहू नको पाहू नको ग.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.